लोकसभेनंतर लगेचच 4 महिन्यात निवडणुकांचं चित्र असं वेगळं दिसेल यावर कुणाचाच विश्वास बसत नाही. परंतु आपण लोकशाहीवर विश्वास ठेवून मिळालेला निकाल स्वीकारला. परंतु राज्यातील वातावरण हे एकंदरीत प्रक्रियेबाबत संशयाचं आहे. निवडणुकीमध्ये हार जीत ही होतच असते, परंतु सरसकट राज्याचाच निकाल इतका एकतर्फी लागणं सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये संशय निर्माण करणार आहे. त्यामुळं निवडणूक आयोगानं जनतेच्या मनातील संशय दूर करण्याचं काम करणं अपेक्षित होतं. विचार सोडून पळून जाण्याचं काम खरा कार्यकर्ता करत नाही. मला कराडच्या जनतेनं भरभरून प्रेम दिलं. कराड दक्षिणच्या मातीच्या उपकाराची परतफेड करण्याची मला संधी मिळाली आणि या संधीतून तुमच्या सर्वांच्या एकत्रित बळावर कराडची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशही आलं. विधानसभेची निवडणूक आपण सर्वजण लढलो. पुढील काळ हा कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचा आहे. त्या निवडणुकांना सामोरं जाण्याचा गंभीर विचार करणं गरजेचं आहे. मी तुमच्यासोबत ठामपणे उभा आहे. 4 महिन्यामध्ये अनेक घडामोडी होतील. राज्य सरकारची कृत्य उघडकीस आल्यानंतर कदाचित लोक विचार बदलतील, असं प्रतिपादन राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं आहे.
आज दक्षिण कराड तालुका काँग्रेस कमिटीच्या विद्यमाने माझ्या मतदारसंघातील ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांचा आज आम्ही संवाद मेळावा घेतला. मी त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त केले की त्यांनी जीवापाड प्रयत्न या निवडणुकीमध्ये केले. जवळजवळ 1 लाख लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलं. पुढची दिशा ठरवण्याकरता कराड शहराचा मेळावा असा काही दिवसात होईल. नंतर आम्ही काही सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते बसून पुढची दिशा ठरवू. पण आता या पुढच्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, नगरपालिकांच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकाला कसं सामोरं जायचं याचा आम्ही विचार करून ताकदीनं फुले शाहू आंबेडकर विचार, यशवंतराव चव्हाणांनी जे या ठिकाणी प्रशासनाची शिस्त लावून दिलेली आहे, शिवछत्रपतींनी जो महाराष्ट्र राज्याची संकल्पना मांडली तो विचार आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करून कसल्याही परिस्थितीमध्ये वर्णव्यवस्था महाराष्ट्रात पुन्हा येणार नाही याकरता प्रयत्नशील राहू.
Hemant Patil, Zoom on News, Satara.